रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूया छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव तसेच चेन्नई व हैदराबाद येथील आजचे म्हणजे दिनांक 9 सप्टेंबर 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काय बदल आहेत, सविस्तरपणे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आज चेन्नई तसेच हैदराबाद येथे नवीन कांद्याची आवक ही मोठ्या प्रमाणात दाखल झालेली आहे. तर नेमकी काय परिस्थिती तिथे आहे सविस्तरपणे तीही जाणून घेऊयात. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचा कांदा मार्केट असलेल्या लासलगाव येथून. लासलगाव येथे 300 वाहनांमधून अंदाजे 3500 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक ही आत्तापर्यंत दाखल झालेली आहे. सरासरी कांद्याचे बाजारभाव 3600 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे लासलगाव येथे आत्तापर्यंत विकत आहेत. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 3880 रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे उन्हाळी कांद्याला आत्तापर्यंत बाजारभाव निघाले आहेत. तर मित्रांनो, आज लासलगाव येथे कांद्याचे बाजारभाव मागील बाजाराच्या तुलनेमध्ये क्विंटल मागे 300 रुपयांनी डाऊन झालेला आहे. मित्रांनो, आज मध्य प्रदेशामध्ये कांद्याची मोठी आवक ही दाखल झालेली आहे. तसेच नवीन कांद्याची आवकही साऊथकडे चालू झालेली आहे. याचा परिणाम बाजारावरती आज झालेला आहे. तर मित्रांनो, चेन्नई येथे आज 65 कांदा गाड्यांची आवक आली होती. त्यामधून जुन्या कांद्याच्या 40 गाड्या तर नवीन कांद्याच्या 25 गाड्यांची आवक चेन्नई येथे आली होती. महाराष्ट्रातील मीडियम कांदे 4200 ते 4400 रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे महाराष्ट्रातील जुने कांदे विकले आहेत. तर जास्तीत जास्त जुन्या कांद्याला 4800 ते 4900 रुपये क्विंटलपर्यंत आज महाराष्ट्रातील जुने कांदे चेन्नई येथे विकलेले आहेत. जुन्या कांद्याच्या भावामध्ये 200 ते 300 रुपयांची घसरण बाजारभावामध्ये आज चेन्नई येथे झालेली आहे. तर आंध्र प्रदेशचा नवीन कांदा हा 2000 रुपयापासून 3300 रुपये क्विंटलपर्यंत आज नवीन कांद्याला चेन्नई येथे बाजारभाव निघाले आहेत. तर मित्रांनो, हैदराबाद येथे आज जुन्या कांद्याच्या 30 गाड्यांची तर नवीन कांद्याच्या 60 गाड्यांची आवक ही आलेली आहे. म्हणजेच नवीन कांदा आज डबल आवक ही हैदराबाद येथे आलेली आहे. तर जुन्या कांद्याचे मीडियम कांद्याचे भाव 4600 ते 4800 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. सुपर गोल्टा 4400 ते 4500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. सुपर गोल्टी 3800 ते 4200 रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर कर्नूलचा कांदा 1500 ते 3200 रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे विकलेला आहे. तर कानगावचा कांदा हा 4500 ते 4900 रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे विकलेला आहे. तर मित्रांनो, जुन्या कांद्याचे भाव हैदराबाद येथे आज स्थिर आहेत. तर नवीन कांद्याचे बाजारभाव हे हैदराबाद येथे थोडेसे कमी आहेत. आवक खूप मोठ्या प्रमाणात आज हैदराबाद येथे आलेली आहे. माझ्यामते नवीन कांदा हैदराबाद येथे जो इतक्या मोठ्या प्रमाणात आलेला आहे तो थोडासा डॅमेज माल असावा, त्यामुळे त्याचे बाजारभाव अगदी कमी आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.